पुणे जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या माध्यमातून पिंपळगाव तर्फे म्हाळुंगे येथे मंचर निरगुडसर रस्त्यावर काँक्रिटीकरणाचे काम झाले आहे. हे काम जिल्हा परिषद बांधकाम विभागाने चुकीच्या पद्धतीनं केल्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे. हे पाणी पिंपळगाव गावामध्ये गावठाणामध्ये लोकांच्या घरात जात आहे. शिवाय रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे या रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या सर्व वाहनधारकांना याचा प्रचंड त्रास होत आहे. या रस्त्यावरून पायी ये जा करणं सुद्धा अवघड झालं आहे. यामध्ये संबंधित ठेकेदार पुणे जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे चुकीच्या पद्धतीने रस्त्याचे काम होऊन याचा त्रास हा नागरिकांना सहन करावा लागत आहे. याबाबत पुणे जिल्हा परिषदेने तातडीने दखल न घेतल्यास गावातील नागरिकांना घेऊन रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर बांगर यांनी दिला आहे.
आता हा जो रस्ता तयार झालेला आहे, हा रस्ता तयार होताना पहिल्यांदा सहा महिने आम्ही धुळीचा आणि प्रचंड त्रासाचा सामना आम्ही केला आणि रस्ता तयार झाल्यानंतर सुद्धा आता ह्या रस्त्याला कुठलीही साईडची ड्रेनेज लाईन नाही आहे, त्या त्याच पद्धतीने रस्त्याला लेवल नाही आहे आणि लेवल नसल्यामुळं पूर्णपणे पाणी साचून राहते आणि पाणी साचल्यानंतर दोन दोन तीन तीन दिवस हे पाणी जात नाही आणि त्याचा प्रचंड त्रास हा नागरिकांना सहन करावा लागतोय. आता माझ्यासारख्याचा या ठिकाणी घसरून त्यावेळी टू व्हीलर स्लिप झाली आणि छोटासा अपघात झाला, तर हा त्रास भविष्यातही आणखी कोणाला तरी होईल, तरी शासनाने याची दखल घ्यावी आणि याच्यावरती काहीतरी मार्ग काढावा ही विनंती.
गावातले जे काही पक्षाचे पदाधिकारी आहेत त्यांचे, त्यांना पण मी सांगितलं होतं, ग्रामपंचायतच्या लोकांना पण सांगितलं होतं, गावातल्या लोकांनी पण याच्यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं होतं. पण आम्ही जर त्यावेळेला काही विरोध केला असता तर विकास कामात अडथळा आणला असा आमच्यावर आरोप झाला असता, म्हणून आम्ही ते बोलत होतो. पण मी जाणीव करून दिली होती सगळ्यांना का असं असं होणार आहे पावसाळ्यामध्ये, आणि तेच घडलंय. यांना गावाचा विकास नाही करायचा, गाव पाण्याखाली घालायचे, गावाचं वाटोळं करायचं, त्यांना गावाचा विकास नाही. हा विकास असतो का? ही काय पद्धत आहे का? पण प्रश्न असा आहे का इथं दोन्ही बाजूनी बोललं जातं. मुद्दा पहिला तुम्ही समजून नाही घेतला. जर आम्ही त्यावेळेला काही गोष्टी सुचवल्या असत्या किंवा म्हणलो असतो असं करा तसं काम करू नका, तर त्यावेळेला आम्हाला आमच्यावर आरोप झाले असते, म्हटले असते का यांना विकास कामाला विरोध करायचा आहे. एकतर हे काम कोणाच्या फंडातून झालं? एकतर आम्ही वादग्रस्त आहे.
बरं मी काय म्हणतो, झालं ते ऐका ना, तो विषय नका काढू, कोणाला दोष द्यायचा नाही, दोष ना कोणाला, शरण आपण आपल्या नशिबाला. हे पाणी काढून शक्य शक्य आहे काढणं?
हे काय सर, इथं मला सांगायला लवण राहिलं ना सकल भाग्या.
आता काय करता येईल का काही?
मुळातच ते ठेकेदाराने चुकीच्या पद्धतीने काम केलंय.
आता मार्ग काय काढता येईल का?
याला रस्त्याला इथं हाईट देणं गरजेचं होतं. मुळात एवढं खाली खोदायची पण गरज नव्हती.
गरज नव्हती.
सगळ्यात महत्वाची गोष्ट मी त्याच वेळेला सांगितलं होतं, तुम्ही किती वरती आणणार आहे. आता मला सांगा, पहिलं जे खोदलेलं त्याच्यापेक्षा जवळ जवळपास साडेतीन ते चार फूट खाली रस्ता आहे आणि जमिनीची लेवल उंच आहे, म्हणजे ते पाणी त्या सकल भागामध्ये येऊन थांबणार ना.
साडेतीन फूट खालून
हम्म.
ही साधी अक्कल नसावा का?
का बरं असं वागतात ठेकेदार?
आता मला सांगा, बांधकाम विभागाचे इंजिनियर जे आहेत त्यांना ही गोष्ट कळायला पाहिजे होती, ठेकेदाराला कळाली पाहिजे होती, आणि जे कोण स्वतःला पुढारी म्हणून घेतात त्यांनाही अक्कल पाहिजे त्या गोष्टीची.
बांधकाम त्याच्या उभे राव साहेबांना फोन करतो. थांब. ते पिंपळगावमध्ये जे काम झालेलं आहे कॉन्क्रिटीकरणाचं, तुम्ही आता सध्याची परिस्थिती काय ते पाहिलं का येऊन रावसाहेब?
काल येऊन गेलो
अहो गावात विकास झालाय का गाव पाण्याखाली घालायचंय नेमकं काय मला कळना झालंय.
मला जागा द्या, जागा द्या, जागा द्या. मला लोक जागेला अडवतात. मी कसं
नाही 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 अहो जागेचा विषय नाही हा. मला तुम्ही इथं या साहेब, तुम्ही इंजिनियर आहात. अहो साहेब तुम्ही इंजिनियर आहात, अशा पद्धतीने काम होत असते का? इथं सगळं म्हणजे कामच कशा पद्धतीने, तिकडनं उंचावटा आहे, पुढून उंचावटा आहे, मध्ये सकल भाग आहे. मला काय म्हणायचंय, याची लेवल कशी असली पाहिजे रस्त्याची?
मान्य सर, मला त्याचं म्हणणं आहे, तिथं तुम्हाला म्हणजे लावून दिलेलं आहे.
हो
आपण गटर काढल्यानंतर तिथे रस्त्यावर पाणी राहणार नाही.
अहो पण त्या मला सांगा ना, त्या मग कॉन्ट्रॅक्टरचं काम नाही का ते? इस्टिमेट मध्ये काय काय होतं मला सांगा. अहो इस्टिमेट मध्ये काय काय होतं, मग गटर का नाही काढलं?
पाणी पाणी साचतच काय, पहिली गोष्ट कुठंच पाणी साचत नाही.
हे बघा आता हे सगळ्या गोष्टीचा विचार पहिला व्हायला पाहिजे होता साहेब. मग आता मला सांगा, मला एक सांगा, ही कारण ही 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 कारणं सांगून ही कारणं सांगून आता गाव, अहो साहेब ही कारणं सांगून आता गावाचं वाटोळं करायचंय का?
सर, मी आजही काय म्हणतो तुम्हाला, मला आजही जागा मिळाली, बरोबर आहे. तरी मी उद्या सकाळी म्हटलं तरी गटर काम
अहो मी काय म्हणतोय, हे बघा या सगळ्या गोष्टीचा विचार पहिला व्हायला पाहिजे होता. तुम्ही ग्रामपंचायत असेल, ग्रामस्थ असतील, सगळ्यांना विश्वासात घेऊन ते काम करायला पाहिजे होतं.
गावाला विश्वासातच जाऊन ते काम केलं, कॉपरेट करण्यापूर्वी.
अहो मुळात मला एक सांगा ना, मुळात त्या ठेकेदारांनी जे काम केलंय, तुम्ही या ना इथं. मी हे बघा काय होतं, फोनवर बोलण्यात अर्थ नाही, प्रत्यक्ष आम्हाला पण थोडंफार कळतंय ना, आम्हाला काहीच कळत नाही का त्याच्यातलं? मला काय म्हणायचं, हे काम चुकीच्या पद्धतीने झालंय हे माझं म्हणणं आहे. गटर काढलं नाही ही गोष्ट वेगळी आहे, लोकांनी जागा दिली नाही गटरला, हा विषय वेगळा आहे.
रस्ता रस्ता.
परंतु आज हे ज्या पद्धतीने काम झाले ते कामच चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे पूर्ण. हे बघा मी इथं बसणार आहे या रस्त्यात कपडे काढून. काय होतं हे बघा, हे चुकीचं आहे. हा तुम्ही या पहिले इथं आणि याच्यावर मार्ग निघाला पाहिजे. हा ओके ओके चला.
याबाबत पुणे जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे शाखा अभियंता ज्ञानेश्वर उभे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी वास्तव मराठीशी बोलताना सांगितले की रस्त्याच्या बाजूला स्थानिक ग्रामस्थ साईड पट्ट्या व गटर करण्यास हरकत करत असल्याने येथे गटर व साईड पट्टी केली गेली नाही, त्यामुळे रस्त्यावर पाणी साचलं आहे. स्थानिक ग्रामस्थांनी साईड पट्टी व गटर करण्यास सहमती दिल्यास पुणे जिल्हा परिषदेचा बांधकाम विभाग तात्काळ गटर व साईड पट्टी करून रस्त्यावर साचलेले पाणी काढून देईल आणि भविष्यात गटर काढल्यामुळे रस्त्यावर पाणी साचणार आहे आणि नागरिकांची गैरसोय दूर होईल.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.